छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. पैशाच्या वादावरून कागजीपुराजवळ एक व्यक्तीवर चाकूने प्राणघात हल्ला करून त्याला गंभीर जखमी, दुसऱ्या व्यक्तीच्या अंगावर ऍसिड टाकून त्याचा खून करण्यात आला आहे आणि काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास झालेला या घटनेत तीन आरोपींना खुलताबाद पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून छत्रपती संभाजीनगरचे उपविभागीय पोलीस अधिकारी पुढील तपास करत आहेत. सदरील घटना नेमकी कशी घडली याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी, पाहूयात.
कागजीपुराजवळ एका व्यक्तीवर चाकूने भोसकून हल्ला करण्यात आला, तर दुसऱ्या व्यक्तीला अंगावर ऍसिड टाकून एक प्राणघात हल्ला करण्यात आला. नेमकं काय प्रकार आहे सर? हा नेमकं काय काय घटना होती रात्रीची?
दिनांक एक दहा दोन हजार चोवीसला साधारणतः रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान यातील आरोपी मयूर पाटणी यांनी त्यांच्या दोन साथीदारासह काही पैशाच्या देवाणघेवाणीवर देवाणघेवाणीवरून स्वागत हॉटेलजवळ त्यांना बोलावून त्यांनी तिथे बातचीत होऊन त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे जाऊन एकाला भोसकले व दुसऱ्याला ॲसिडनं ॲसिड टाकलं. यावरून दोन्ही जखमींना औरंगाबादच्या घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्यापैकी ज्याच्यावर ॲसिड टाकण्यात आला होता तो आकाश उर्फ अक्की कैलास रणधीर मयत झालेला आहे आणि याच्यातले एक जखमी जखमी याच्यातला एक जो जखमी नामे आनंद बाबासाहेब वारे हे दवाखान्यात जखमी आहेत. त्यांची त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यात आणि तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
नक्कीच हे होते विभागीय अधिकारी ठाकूरवाड साहेब. यांनी सांगितलं की पुढील तपास हे पोलीस करत आहे आणि तीन आरोपी देखील अटकेत आहे.